राजकीय वर्तुळातून एका मोठ्या बातमीनं Mahayuti कडून राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. Ashok Chavan, medhakulkarni आणि नांदेडच्या अजित गोपछडे यांना भाजपनं राज्यसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. तर शिंदे गटाकडून Milind Deora यांनाही उमेदवारी देण्यात आली. उद्या हे सर्व उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत. भाजपनं Ashok Chavan, medhakulkarni आणि अजित गोपछडे यांचं नाव जाहीर केल्यामुळे नारायण राणे आणि पंकजा मुंडेंचा पत्ता कट झाल्याचं स्पष्ट होत आहे. नारायण राणेंना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाण्याचीही शक्यता आहे. राष्ट्रवादीकडून अद्याप कुणाचंही नाव जाहीर झालेलं नाही, त्यामुळे राष्ट्रवादीकडून कुणाला उमेदवारी दिली जाते याचीच प्रतीक्षा आहे.
संधी मिळाली. मला संधी दिल्याबद्दल पक्षातल्या वरिष्ठांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि या संधीचं नक्कीच सोनं करण्याचा मी प्रयत्न करीन, प्रयत्नांची पराकाष्ठा करीन.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आणि अतिशय उत्तम रीतीने काम करून दाखवीन, एवढंच मी पक्षश्रेष्ठींना ग्वाही देते. माझ्या पक्षातले सर्व वरिष्ठ, माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शहा, माननीय JP Naddaji, Devendraji Fadnavis, Bawankule साहेब, सर्वांचे मी आभार व्यक्त करते. आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा वनतीजी श्रीनिवासन, या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी मला या ठिकाणी संधी दिली.
महाराष्ट्रातली विकासात्मक ज्या कल्पना आम्हा सर्वांच्या आहेत, जनसामान्याच्या आहेत, त्या राज्यसभेच्या सभागृहाच्या माध्यमातून निश्चित केंद्र सरकारच्या समोर आणून त्याच्यावर न्याय निश्चित मिळेल याबद्दल मला खात्री आहे. त्यामुळे त्यांनी जो विश्वास माझ्यावर व्यक्त केला आणि ताबडतोब ही जबाबदारी राज्यसभेची उमेदवारी देऊन जी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे त्याबद्दल माझे शब्द अपुरे पडतायत. मी त्यांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.